लक्ष्मण हाके याच्यामुळे आज बीडमध्ये मराठा आणि ओबीसी समर्थकांमध्ये पुन्हा एकदा हाणामारी झाली. लक्ष्मण हाके यांचा हेतू काय आहे? तर त्यांचा हेतू एकच आहे, त्यांना ओबीसी नेता व्हायचे. त्यांना धनंजय मुंडे, पंकजा मुंडे तसंच छगन भुजबळ या सर्वांना बाजूला सारून स्वतःला ओबीसी नेता म्हणून पुढे आणायचं आहे. ही सगळी धडपड त्यांची यासाठीच आहे. आरक्षण फक्त एक निमित्त आहे. कायम हा हाके प्रकाश झोतात येण्यासाठी काही ना काही स्टंटबाजी करतो. कधी कुठे बळच कारण नसताना आंदोलन करतं आणि आता कारण नसताना जो जी आर काढला हैदराबाद गॅजेटचा त्याला विरोध करत आहे. ओबीसी मराठा ह्या दोन्ही समाजामध्ये समतोल राखावा असा हा जी आर काढला आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. परंतु त्या जी आर वरूनही लक्ष्मण हाके सारखे संधी साधू लोक राजकारण करू पाहत आहे. लक्ष्मण हाके याला आमदार व्हायचं आहे हे स्वाभाविक आहे. दोन तीन वेळा तो निवडणुकाही लढलेला आहे. दोनशे तीनशे मतं त्याला पडलेली आहेत आणि तो जाम आपडलेला आहे निवडणुकीला. परंतु तरी त्याची राजकीय महत्वाकांक्षा कुठे संपत नाही आहे. काहीतरी स्टंटबाजी करून चर्चेत राहायचं, लोकांचं लक्ष आपल्याकडे खेचायचं असाच तो केवलवाना प्रयत्न करत असतो. कधी अजित पवार यांना शिवेगाळ करतो तर कधी शरद पवार यांना काहीतरी बोलत असतो आणि कधी मराठा आरक्षणाविरुद्ध बिनाकारण एखादा वाद तो ओढून आणतो. काय वाटतं या लक्ष्मण हाके नावाच्या समाजकंटकाबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.